सर्वसामान्य जनतेचा अंधश्रद्धेमुळं महिला प्रगतीपासून वंचित ज्योती आदाटे अंधश्रद्धांच्या माध्यमातून महिलांना अज्ञानात ठेवण्याचं काम सुरू आहे त्यामुळं महिला या प्रगतीपासून वंचित राहत आहेत त्यामुळे त्यांना अंधश्रद्धेच्या जोखंडातून मुक्त करण्यासाठी त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्याची गरज आहे असे प्रतिपादन अंधश्रद्धा निर्मूलन समिती व प्रबोधन मंचच्या जिल्हा कार्याध्यक्षा ज्योती अदाटे यांनी केले कुपवाडमधील शिवशक्ती नगर इथं गणेश जयंतीनिमित्त महिलांसाठी हल्दी कुंकू कार्यक्रम पार पडला यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून आदाटे बोलत होत्या त्या म्हणाल्या महिला या परंपरेनं अंधश्रद्धा जोपासत आल्यात परंतु त्यांच्या माध्यमातून पुढच्या पिढीवर अंधश्रद्धा संस्कार होत असतात पुढे मुलंही अंधश्रद्धा बनतात त्यामुळे त्यांचीही प्रगती खुंटते पुढची पिढी सक्षम घडवायची असेल तर महिलांनी वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारून स्वावलंबी बनलं पाहिजे स्वावलंबनातूनच सबलता येते महिलांना धर्माची भीती घालून समाजातून किंवा घरातून त्यांचं शोषण तर होत नाही ना याची काळजी घेतली पाहिजे तसेच या संस्कृतीत महिलांना दुय्यम स्थान तर असतच काही कमी नाही अशा कार्यक्रमांना जाणीवपूर्वक सौभाग्यवती असलेल्या महिलांनाच हा कार्यक्रम करतो यातून कळते की आपल्यातच किती विषमत आहे हार्दिक कुंकवाचा आणि सुहासिनीचा काडी मात्र संबंध नाही ते एक सौंदर्याचं लक्षण आहे आणि या निमित्तानं आपण एकत्र होऊन विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी सहभागी होत असतो परंतु आपण काय करतो ठराविक महिलांनाच बोलावून भेदभाव करतो आणि आपल्या अस्तित्वाताचा अपमान आपणच करतो हे चुकीच आहे त्यामुळे सर्वच महिलांना बोलावून या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा तसेच वान म्हणून महापुरुषांची छोटी छोटी पुस्तके वाटा तरच खऱ्या अर्थानं परिवर्तन होईल यावेळी या समितीच्या संघटक प्रियंका तुप लोंडे तसेच बाबासाहेब मुंजे दीपक वेद पाठक संतोष काळेल प्रकाश गायकवाड पवार अनिल कोळी प्रकाश मोरे शारदा माने उज्ज्वला वाघ तसेच भावातील भागातील, ना, भागातील नागरिक उपस्थित होते मुख्य संपादक डॉ श्रीकांत भोसले आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र बरोबर आहे हे किती करत असतो आणि एवढंच नाही तर मी चित्रपटात सुद्धा काम केलेलं बऱ्याच पिक्चरमध्ये काम केलेलं